सोपा उपाय बरं का. लवंग खा आणि शांत व्हा. लवंग लवंग आमाय शांत तुम्हाला कशाबद्दल व्हा म्हणायले हे तर ऐकून घ्या नीट, शेवटपर्यंत बघा. जर माझं बोलणं तुम्हाला राईट वाटलं तर लाईक, माझ्या व्हिडिओला लाईक करा बरं का. हां, जर तुम्ही लाईक नाही दिलं तर मग मी काहीच करू शकत नाही. तुमची इमानदारी तुमच्या संग. आता ह्या असल्या बाईला महत्त्व कुणी देणार नाही हे तर शंभर टक्के आहे. हम्म म्हणजे कसं लय बेकार लयच कारल्याहून बी कडू जर बाई ह्या. त्याच्यानं लोक काय करते तर नाही तर लाईक देत, पण लाईक द्या हां, सांगून ठेवायले. नाहीच लाईक तुम्ही दिलं ते बी सांगितलंय की मी काहीच नाही करू शकत. आ तर मग आपण वळूया मुद्द्याकडं. लवंग खा आणि शांत राहा, शांत व्हा. आमाय तुमचं डोकं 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 जड पडलंय का? डोकं जड पडलंय ना? माझं बोलणं ऐकायला भेटत नाही. आ माझं बोलणं ऐकायला भेट नाही, डोकं जड पडलंय, त्यावर उपाय काय? झोपताना संध्याकाळी रोज तोंडात लवंग टाका, डोकं हलकं होतं या आणि शरीरामध्ये गरमी येते या. आणि गरमी आल्याच्या नंतर गरमी आल्याच्या नंतर एसी लावा, फॅन लावा, कूलर लावा. वाटलंच तर फ्रीजमधला बर्फ काढा आणि शरीराला घोळसा. बर्फ बर्फ.
आटून बसतंय, आटून आटून. हा, बाहेर गरमी बाहेर कशीच पडू शकत नाही, कशीच, म्हणजे चान्सच नाही गरमी बाहेर पडायला. हा, कळलं का आता फंडा कसला भारी आहे. हं? घेतला गिळून शेंबूड शेंबूड असं बघा. हा, वेस्ट काहीच घालायचं नाही आपल्याला आता इथून पुढं, कळलं का? नाकातला शेंबूड सुद्धा घेऊन घ्यायचा मधात ओढून, बाहेर नाही पडू द्यायचा. ना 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 ना, बाहेर नाकातला शेंबूड जरी पडला तरी समजायचं ते आपल्या बॉडीतली एनर्जी कमी होणार म्हणजे होणार बरं का. त्यानं डोकं ठिकाण्यावर आणा, शांत ठेवा आणि माझं बोलणं ऐका. मी काय म्हणायले, नाकातला शेंबूड जरी बाहेर पडला तरी बी एक तर वेस्ट आहे नाकातला शेंबूड बाहेर पडणं, आणि पुन्हा बॉडीची ऊर्जा ती बी संपत्ती या. बॉडीची ऊर्जा अजिबातच संपू द्यायची नाही आपल्याला. हा हा, स्ट्रॉंग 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 राहायचं आहे. बघा कशी मी मी कशी आहे स्ट्रॉंग, एकदम परफेक्ट फिट बॉडी. हा, जिमची गरजच नाही व, जिमची गरज नाही आहे. घरीच उड्या मारायच्या बिना कामाच्या, कामानिमित्त नाही बरं का, बिना कामाच्या उड्या मारायच्या, बिना कामाच्या. मग मस्त मेंटेनमध्ये बॉडी बी राहते या, आणि आपलं वेस्ट काही होत नाही काही बॉडीमधलं. आता मी तुम्हाला कसं सांगू, नाकातला शेंबूड ते सुद्धा वेस्ट जाऊ देऊ नका म्हणायले ना, आणि तुमच्या हिताचं किती बोलू. आ खरं आहे राव, कशाला एनर्जी घालवता, नका घालू सध्या तरी. हा, दिवस आपल्यावर फिरलेले आहेत, येतंय का लक्षात?
पण ते दिवस कुणासाठी बी फिरू द्या, ते का राहते तर का? आले तसे जाते तर, आले तसे जाते तर आपण जायचं नाही कुठं, कळलं? हा, आपण एकमेकांना खंबीरपणे एकमेकांच्या पाठी उभं राहायचं, मदतीचा हात करायचा, सपोर्टर बनायचं. बनताव का तुम्ही माझे सपोर्टर? आ कमेंट करून सांगा बरं, बघूयाच तुमच्यामधला खरेपणा. हा आ होय, जरा बाई ताणतणावात हाया. हं त्या यूट्यूबवाल्यानं लय मोठा अन्याय केलाय बाईसोबत, लय मोठा. ठीक आहे, करू द्या, काय हरकत नाही. हम्म दिवस कुणाचेच राहून जात नाहीत. आपण मार्ग शोधूया, पर्याय क्रमांक हाय आपल्याकडे फेसबुक. त्या फेसबुकवर ना जरी जास्त फायदा नसला तरी करमणूक म्हणून थोडं लय हाया, पण हाया. हा, अशी गोष्ट आहे. असणं गरजेचं आहे, असणं. जसे की मी ह्या यूट्यूबवर तुमच्यासाठी काही ना काही बोलायचं लय का नाही, म्हणजे मी हया, मी हया, अहो माय आहे, मी आहे, समजून घ्या की तुम्ही. हां, तर लवंग खाल्ल्याने ताईटपणा, बॉडीमध्ये एनर्जी आणि तंदुरुस्त माणूस राहतं या. एक दोन लवंगा चघळायच्या रोज, कळलं का? फंडा. एक दोन लवंगा चघळायला काही सुद्धा लागत नाही. जेवण झालं की लवंग तोंडात टाकायची. हा, सकाळ संध्याकाळ काय फरक पडतो? जसं बाया चिचुके खात्यात, चिचुके बाया चिचुके खात्यात ना, चिंचाचे चिचुके भाजून धडा धडा फोडून, तसं पुरुषांनी एक दोन लवंग खाणं गरजेचं आहे. कळलं ह्याच्या पुढचं? हम्म. चला बाय.